व्यासपीठावर स्थानापन्न झालेल्या सगळ्या प्रमुख पाहुण्यांचं पुन्हा एकदा मी ज्ञानमंदिर क्लासेसतर्फे मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो, स्वागत करतो. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आपल्या या प्रमुख अतिथींसाठी. त्यानंतर वळूया पुढच्या कार्यक्रमाकडे. मित्रांनो, कवी सुधीर मोघे यांनी लिहून ठेवलेलं आहे, फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश, फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश, दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश. मित्रांनो, प्रज्वलित असलेला दीप हा प्रकाशाचा स्रोत असतो आणि प्रकाश हा ज्ञानाचा स्रोत असतो. अखंड तेवत असलेल्या चैतन्य स्वरूपाकडून ज्ञानाची प्राप्ती होऊन उच्च मूल्यांची स्थापना व्हावी हाच दीप प्रज्वलनाचा हेतू असतो. आणि हा ज्ञानाचा दीप प्रज्वलित करून आपण या कार्यक्रमाला सुरुवात करूया. मी विनंती करतो आपल्या कामराजनगरचे सन्माननीय लोकप्रिय कार्यसम्राट नगरसेवक सन्माननीय परमेश्वर कदमजी सर यांनी दीप प्रज्वलन करावं. नगराचे कार्यसम्राट नगरसेवक सन्माननीय परमेश्वरजी कदम सर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. त्यानंतर आजच्या उत्सवमूर्ती, आजच्या सत्कार मूर्ती, प्रबोधनकार, व्याख्याते सन्माननीय वसंत हंकारे सर यांना विनंती आहे की त्यांनी देखील दीप प्रज्वलन करावं. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. यानंतर प्रदीप सरांच्या आई म्हणजे संपूर्ण ज्ञानमंदिर क्लासेसच्या आई यांना मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा दीप प्रज्वलन करावं.
पाण्याची बाटली
त्यानंतर अक्षमान अशोक लक्ष्मण पाटील सर, आपल्याला विनंती आहे की आपण देखील दीप प्रज्वलन करावं. त्यानंतर वसंत शेठ सांगोलकर, अध्यक्ष लोणारी समाजसेवा संघ, आपणाला देखील विनंती आहे आपण दीप प्रज्वलन करावं. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. त्यानंतर या नगराचे कार्यसम्राट नगरसेवक सन्माननीय परमेश्वरजी कदम सर यांना पुन्हा एकदा विनंती करतो की त्यांनी सरस्वती मातेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा. सन्माननीय परमेश्वरजी कदम सर.
सर्वांना.
दीप प्रज्वलन झालेलं आहे आणि आता आपल्या नगराचे लोकप्रिय नगरसेवक सन्माननीय परमेश्वरजी कदम सर यांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद. मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी स्थानापन्न व्हायचंय, आपापल्या जागेवरती आसनस्थ व्हायचंय. संपू दे अंधार सारा, उजळू दे आकाश तारे. संपू दे अंधार सारा, उजळू दे आकाश तारे. गंधाळलेल्या पहाटेचे ते वाहू दे आनंद वारे. जाग यावी सृष्टीला, होऊ दे माणूस जागा. जाग यावी सृष्टीला, होऊ दे माणूस जागा. भ्रष्ट सारे नष्ट व्हावे, घट्ट व्हावा प्रेम धागा. स्वच्छ सारे मार्ग व्हावे आणि मनेही साफ व्हावी. स्वच्छ सारे मार्ग व्हावे आणि मनेही साफ व्हावी. मोकळ्या श्वासात येथे जीवसृष्टी जन्म घ्यावी. स्पंदनांचा अर्थ एकमेकांना कळावा. स्पंदनांचा अर्थ येथे एकमेकांना कळावा. हा दिवस रोज यावा, माणसाचा देव व्हावा, माणसाचा देव व्हावा. पालक हो आणि विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांना माहीत आहे की दिनांक 23 डिसेंबर 2024 म्हणजे जवळजवळ फक्त 20 दिवसापूर्वी आपण याच ऑडिटोरियममध्ये ज्ञानमंदिर क्लासेसचा सर्वात मोठा कार्यक्रम गौरव कलागुणांचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला होता. आणि आपण सगळेजण या भव्य दिव्य अशा कार्यक्रमाचे, आपण सर्वजण या कार्यक्रमाचे साक्षीदार आहोत. आणि आज 13 जानेवारी 2025 पुन्हा एकदा ज्ञानमंदिर क्लासेस नवीन वर्षातील नवे संकल्प घेऊन नव्या उमेदीने सुरू करण्यासाठी पुन्हा एकदा सिद्ध झालेला आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की ज्ञानमंदिर म्हटलं की नेहमीच भन्नाट आणि उदात्त. 2004 मध्ये या क्लासेसची मुहूर्तमेढ रोवली गेल्यापासून सातत्याने जवळजवळ 20 वर्ष गेली, 20 वर्ष ज्ञानमंदिर क्लासेस हा शालांत परीक्षांमधील वर्धिष्णू यशासाठी योजनांची आखणी करतोच, पण त्याचबरोबर अनेक सहशालेय उपक्रमामधून विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासाबरोबरच विद्यार्थ्यांच्या भावनिक विकासासाठी विद्यार्थ्यांमधील सुप्त आणि सृजनशील गुणांना, त्यांच्या आवडीनिवडींना, छंदांना संधी मिळेल, त्यांना एक पोषक असं वातावरण मिळेल, अशा कार्यक्रमांचं नियोजन ज्ञान मंदिर क्लासेस नेहमीच करत आलं आहे.
आपल्याला माहिती आहे आणि याचंच फलित म्हणजे गेली 17 वर्ष, गेली सलग 17 वर्ष ज्ञानमंदिर क्लासेसचा 10वीचा निकाल हा 100% आहे आणि त्यामुळेच ज्ञानमंदिर क्लासेस हा नगरातील, मुंबईतील 100% निकाल देणारा एक ज्वलंत मार्गदर्शक बनला आहे. विद्यार्थ्याच्या आयुष्यामध्ये एक प्रेरणास्त्रोत बनला आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की ज्ञानमंदिर नेहमीच विश्वास ठेवत आलाय की विविध कार्यक्रमामधूनच विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक जीवन घडणीचा पाया तयार होऊ शकतो. विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना सत्यात उतरवून कधी मायेची ममता तर कधी गुरुचा धाक दाखवून विद्यार्थीरूपी मूर्ती घडवणारा शिल्पकार म्हणजे आपला ज्ञानमंदिर क्लासेस. मित्रांनो, शिक्षणाचा उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास आणि जर तो साध्य करायचा असेल तर त्याचं व्यक्तिमत्व संपन्न बनवण्यावरती भर दिला पाहिजे. आमच्या विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी शिक्षण देऊन चालणार नाही, तर शिक्षणाचं जे अंतिम उद्दिष्ट आहे की विद्यार्थ्याचा शारीरिक, विद्यार्थ्याचा मानसिक, बौद्धिक आणि सामाजिक विकास म्हणजे सर्वांगीण विकास, याच्यावरती ज्ञानमंदिर नेहमीच विश्वास ठेवत आला आहे. आमचा विद्यार्थी हा समाजाचा एक जबाबदार नागरिक बनला पाहिजे. ज्ञानमंदिरचा विद्यार्थी हा फक्त मार्कवंत नाही, तर ज्ञानमंदिरचा प्रत्येक विद्यार्थी हा गुणवंत झाला पाहिजे, ज्ञानवंत झाला पाहिजे, असा कयास नेहमीच आमचे संचालक सन्माननीय प्रदीप सर यांचा असतो. आणि याचंच उत्तम उदाहरण म्हणजे की देशाचा एक जबाबदार नागरिक घडवण्याच्या हेतून शैक्षणिक ज्ञानाबरोबरच मूल्य शिक्षणाचे धडे देऊन विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने आयुष्य जगायला शिकवणारं एक गुरुकुल, एक शैक्षणिक संकुल म्हणजे आपलं ज्ञानमंदिर क्लासेस. मित्रांनो, समाज मनाचं भान राखत 2004 साली लावलेल्या रोपट्याचा वटवृक्ष करत त्याच्या सावलीमध्ये अनेकांच्या आयुष्यामध्ये आनंद भरत ज्ञानाची ज्योत प्रत्येकाच्या ठाई प्रज्वलित करण्याचं काम करणारे, समाजाला विधायक मार्ग दाखवणारे मनुष्यरूपी दीप, ज्यांचं नावच आहे प्रदीप, आणि या प्रदीप सर यांच्या संकल्पनेतून आजचा हा कार्यक्रम साकार होत आहे, ज्याचं नाव आहे न समजलेले बाप, न समजलेले आई बाप. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे प्रदीप सरांसाठी.
मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की 20 दिवसापूर्वीच आपण इथे कार्यक्रम सादर केला आहे आणि या कार्यक्रमात आपल्याला माहिती आहे की प्रसिद्ध इतिहासकार वक्ते सन्माननीय बानगुडे सर होते आणि आज परत 20 दिवसाच्या आतच आपण एकदा पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित आहोत. कारण सरांचा नेहमीच कयास असतो, सरांचा नेहमीच प्रयत्न असतो की या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये जे जे उदात्त आहे, या देशामध्ये, या समाजामध्ये जे जे चांगलं आहे ते ज्ञान मंदिरच्या व्यासपीठावरती आणायचं आणि आपल्या विद्यार्थ्यांना त्याचा जास्तीत जास्त उपयोग कसा करून घेता येईल यासाठी रात्रंदिवस आपले सर कष्ट करत असतात, राबत असतात. म्हणजे आपल्याला माहीत नसेल की गेली जवळजवळ 3 ते 4 महिने सन्माननीय प्रदीप सर वसंत हंकारे सरांच्या संपर्कात होते आणि सरांची तारीख मिळणं म्हणजे मी सांगायला नको, सरांचं शेड्यूल एवढं बिझी असतं की सर खरोखर एक उत्तम काम करत असतात आणि त्याच्यातूनच मग सरांना हंकारे सरांनी एक तारीख दिली आणि मग या मिळालेल्या तारखेचं सोनं केलं पाहिजे, मिळालेल्या संधीचं सुवर्ण संधीचं सोन्यात रूपांतर केलं पाहिजे. याच उद्देशाने आपण परत एकदा 20 दिवसांनी येथे उपस्थित आलो आहे की जगाच्या पाठीवर जे खरोखर ज्ञान आहे ते ज्ञान आपल्या विद्यार्थ्यांना उपलब्ध झालं पाहिजे. यासाठी जोरदार टाळ्या एकदा पुन्हा एकदा प्रदीप सरांसाठी झाल्या पाहिजे. खरोखर आपण भाग्यवान आहेत की अशा प्रकारची माणसं या रंगमंचावर येणं, या व्यासपीठावर येणं, ज्ञानमंदिर क्लासेसच्या व्यासपीठावर येणं हे खरोखर आपलं सगळ्या विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं, कामराज नगरवासियांचं भाग्य असं मी समजतो. तर मित्रांनो, आज हा जो कार्यक्रम आपण साकार होत आहे, सन्माननीय प्रदीप सर आणि सन्माननीय नगरसेवक आपले कार्यसम्राट परमेश्वरजी कदम यांच्या संकल्पनेतून हा जो कार्यक्रम साकार होत आहे, ज्याचं नाव आहे न समजलेले आई बाप. मित्रांनो, आई घराचं मांगल्य असतं आणि बाप घराचं अस्तित्व असतो. सगळी सगळी नाती नकली असतात, संधी साधू असतात, पण आयुष्यात दोनच नाती अशी असतात की एक आईच्या मायेची हाक आणि बापाची साथ आयुष्यभर सोबत राहतात. आई म्हणजे काय? आई म्हणजे मायेचा सागर आणि बाप, बाप म्हणजे चैतन्याचा जागर. एका कवीनं म्हटलंय की आई बाप हे दैवत माझे, असता माझ्या घरी, कशाला जाऊ मी पंढरपुरी. जगातील जगातील सर्वात मोठी दोन दैवत आज आपल्या घरी आहेत. मित्रांनो, याची आपल्याला जाण असायला हवी. मातृ पितृ देव भव असं जे आपल्या उपनिषदात म्हटलेलं आहे ते काही खोटं नाही ना. आणि माहिती आहे आपल्याला, संपूर्ण मराठी साहित्यामध्ये अजरामर झालेली ती कवितेतील एक ओळ, स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी, ही कविता कोण विसरेल? मित्रांनो, शिवाजी महाराज ज्यावेळी आग्र्याला गेले होते, माहिती आहे कधी गेले होते? 1666, औरंगजेबाचा 50वा वाढदिवस. आणि औरंगजेबाच्या वाढदिवसाला, 50व्या वाढदिवसाला शिवाजी महाराज आग्र्याला गेले होते. आणि त्यावेळेला या ताजमहालची पाहणी करताना त्यांच्याबरोबर मिर्झाराजे जयसिंग, या मिर्झाराजे जयसिंगचा मुलगा रामसिंग होता. आणि ताजमहालची पाहणी करताना महाराजांनी रामसिंगला विचारलं, रामसिंग, ताजमहालचा पाया देखील संगमरवराचाच आहे का? त्यावेळी रामसिंगने उत्तर दिलं होतं, नाही महाराज, खाली साधा दगड वापरलाय. आणि त्याच वेळेला बाजूला उभ्या असलेल्या संभाजी महाराजांना उद्देशून शिवाजी महाराज म्हणतात, बाळराजे, हजारो काळ्या पत्थरांनी गाडून घेतल्यानंतर, बाळराजे हजारो काळ्या पत्थरांनी गाडून घेतल्यानंतर संगमरवरी शिल्प उभं राहतं. मित्रांनो, त्याचप्रमाणे मुलांच्या कर्तबगारीचे संगमरवरी शिल्प उभं राहायला आपल्या तारुण्याचे काही पत्थर त्यात पाया म्हणून घातलेले असतात. त्या दोन व्यक्ती म्हणजे मित्रांनो तुमचे आई वडील. आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या आई वडिलांचे काबाड कष्ट केलेले असतात, खस्ता खाल्लेले असतात. आणि मित्रांनो, त्याच्या जोरावरच आपण यशाचे इमले बांधत असतो. बाप म्हणजे काय? बाप म्हणजे काय? तर 33 कोटी देवांची बरोबरी करणारा मानवी रूपातील देव माणूस म्हणजे आपला बाप असतो रे. आणि मुलींसाठी आई म्हणजे काय? आणि मुलींसाठी आई म्हणजे एक हक्काचं मायासन असतं, हक्काचं पिठासन असतं. अरे जगातील सगळी दुःख जिथं जाऊन मोकळी करायची असतं, असं मायेचं हक्काचं ठिकाण म्हणजे आपली आई असते. आणि अशा वेळेला मला एक कविता आठवते. कविवर्य प्रमोद शिंदे म्हणतात, आई एक नाव असतं, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तर नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते पालं उठतात, जत्रा पांगते पालं उठतात, पोरक्या मातीत उमाळे दाटतात. आई मनातल्या मनात ठेवून जाते काही, जीवाचं जीवालाच कळावं असं देऊन जाते काही. मित्रांनो, आई असतो एक धागा, आई असतो एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समयेतली जागा. घर उजळतं, घर उजळतं तेव्हा नसतं तिचं भान, आणि विझून गेली अंधारात की सैरावैरा धावायला कमी पडतं रान. पिकं येतात पिकं जातात, पिकं येतात पिकं जातात, माती मात्र व्याकुळ, तिची कधीच भागत नाही तहान. दिसत काहीच नसलं डोळ्यांना तरी खोदत गेलं खोल की सापडतेच अंतःकरणातील खाण. अरे अंतःकरणाहून का वेगळी असते आई? ती घरात नाही मग कुणाशी बोलतात गोट्यात हंबरणाऱ्या गाई? आई खरंच काय असते? आई लेकराची माय असते, आई वासराची गाय असते, आई दुधावरची साय असते, धरणीची ठाय असते. आई असते एक शिदोरी जी सरतही नाही आणि उरतही नाही. मित्रांनो, आई एक नाव असतं आणि आता ती नसते तेव्हा घरातल्या घरात गलबललेलं गाव असतं, घरातल्या घरात गलबललेलं गाव असतं. असे मित्रांनो आपले आई वडील. पण आज आपण अनेक कुटुंबामध्ये, नात्यामध्ये काय काय पाहतो तर अनेक कुटुंबामध्ये आज बॉन्डिंगच राहिलेलं नाही. आज अशी परिस्थिती आहे की घरामध्ये मुलगा जेवायला बसला असेल तर वडील बाहेरूनच बघतात आणि मनातल्या मनात म्हणतात, जेवते वाटतं, जेवू दे त्याला, बाहेर जाऊ दे. आणि वडील जर घरात जेवण करत असतील तर मुलगा घरामध्ये प्रवेश करतच नाही. म्हणजे आजच्या काळामध्ये वडील आणि मुलगा यांचं नातं म्हणजे जणू सूर्य आणि चंद्र यासारखं झालंय. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये एकीकडे आपण चंद्रावर वसाहत करण्याचे मनसुबे बाळगतो आणि दुसरीकडे मात्र नाते संबंधामधली दरी दुरावत चाललेली आहे आणि या संस्कृतीची वाटचाल दिशाहीन होत चालली आहे. माणसाच्या इतिहासात आई वडील हे एक सर्वश्रेष्ठ मूल्य, एक ऊर्जा स्रोत. आई वडील म्हणजे एक संस्थान. पण का उळमळून पडू लागली ही नाती? का सैरभैर झाली ही नाती? आजच्या या चौकोनी कुटुंबात आई वडिलांना खरोखर स्थान नाही का?
कुटुंबात, घरात, आता तर मनातही नाही, जिथे पण आई वडिलांचं आता जळणं सुरू झालंय. आणि म्हणूनच आपल्या क्लासेसचे संचालक सन्माननीय प्रदीप सर आणि सन्माननीय नगरसेवक परमेश्वरजी कदम सर यांनी एक विचार केला की आपल्या या समाजाला हे जे समाजातलं भयानक विदारक सत्य आहे, या भयानक विळख्यातून बाहेर काढण्यासाठी उद्ध्वस्त होऊ घातलेलं हे जे कुटुंब आहे, या कुटुंबातील नात्यांचे भावनिक बंध अधिक दृढ करण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आज आयोजन करण्यात आलं आहे. कारण मित्रांनो, कुमार वयात जे काही चांगले विचार आपण करतो, जे काही चांगले विचार, वाईट विचार आपल्या मनामध्ये येतात, त्यामुळे त्या व्यक्तीच्या भविष्यातील ध्येयदृष्टी आणि एकूण अभिव्यक्ती ठरत असते. आणि म्हणूनच आज या कार्यक्रमाचं आपल्या ज्ञानमंदिर क्लासेसमध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. आता मी जास्त काय बोलत नाही, माझं हे प्रास्ताविक मी इथेच थांबवतो. त्याच्यानंतर मी पुढची धुरा आपल्या क्लासेसचे सन्माननीय संचालक प्रदीप सर यांच्याकडे देतो.